दिवाणमळा व जुन्नेर गावातील हजारो ग्रामस्थांची पाण्याची तहान भागवणाऱ्या गाव विहिरींच्या पाण्यावर केमिकल कंपन्यांचा प्रदूषणाचा थर बसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले असून केमिकल कंपन्यांच्या विरोधात ग्रामस्थांनी रोष व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या दिवाणमळा व जुन्नेर गावातील गावकऱ्यांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाण्यावाचून नागरिकांचे हाल होत आहे. पाण्याचे सर्वच स्रोत आटल्याने ग्रामस्थांना अनेक अडचणी येत आहे. ग्रामस्थांची अडचण सोडविण्यासाठी सरपंचांनी स्वखर्चाने विहीर खोदून पाण्याची सोय केली. या विहिरीतून टँकरद्वारे ग्रामस्थांना पाणीपुरवठा होऊ लागला. मात्र करण्यात आलेला पाणीपुरवठा प्रदूषित असल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ विहिरीवर जात पाहणी केली असता त्या विहिरीत केमिकल कंपन्यांचा प्रदूषणाचा थर बसल्याचं दिसून आलं. त्यामुळे या प्रदूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून पाणी प्रदूषित करणाऱ्या केमिकल कंपन्यांवर प्रशासनाने तात्काळ कारवाई करून ग्रामस्थांना प्रदूषणमुक्त स्वच्छ पाणी द्यावे, अन्यथा केमिकल कंपन्यांच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
कंपनीच्या मागच्या साईडला तिथे आपल्या स्वतः मालकीची हक्काची जागेवर विहीर केलेली आहे. त्या विहिरीमध्ये या क केमिकलच्या कंपनीचं पूर्ण पाणी उतरलेलं आहे. पूर्ण पाणी नाहीसं झालेलं आहे. पिण्यायोग्य काही उपयुक्त पाणी नाही आहे. त्या पाण्याने म्हणजे त्या पाण्याने आमच्या गावाला और इतर इतर ठिकाणी पाणी ते पुरवलं जायचं, पण ते पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे. तर पूर्ण केमिकल उतरल्यामुळे ते आता नाहीसं झालेलं आहे. तर आमची भरपाई देण्यात यावी, नाही तर आम्ही पुढे चालून इथे आंदोलन वगैरे करण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.